नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुसाणीच्या सरपंचाला धमकी दिल्यासंदर्भात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. या संदर्भात पैलवान मनोज येवले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय प्रकरण होतं.
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना सर्व मावळ तालुक्यातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आणि खरं पाहिलं तर आता एक व्हिडिओ आला, एक बाईट आली की मी पुसाण्यामध्ये आमचे मावस भाऊ ज्ञानेश्वर येवले यांचे चिरंजीव अमोल साव अमोल वाजे यांना धमकी दिली. तर मी कुठल्याही प्रकारची त्यांना धमकी दिलेली नाही आहे. आम्ही नातेसंबंधातले असल्यामुळं काल दोन दिवसापूर्वी आमच्या पुसाणे आणि पाचाणे गावची यात्रा असल्यामुळं मी दर्शनासाठी पुसाण्याला गा पुसाण्याच्या मंदिरामध्ये गेलो आणि दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर अमोल आणि आम्ही दोघं एकत्र गप्पा मारल्या आणि कुठल्याही प्रकारचं असं काय आमचं वादविवाद त्या ठिकाणी झालेलं नाही. खरं पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. आम्ही सर्व कार्यकर्ते कुठल्याही जोशामध्ये किंवा ढोल पथक असेल किंवा इतर काय असेल कुठल्याही प्रकारचा ला हे करत नाही, परंतु एकदम शांततेने आम्ही जे रक्षा घेऊन आलोय त्या रक्षाचं सर्व गावातील माता भगिनींना असतील, ज्येष्ठ मंडळी असेल यांना दर्शन देण्यासाठी प्रत्येक गावोगावी जाऊन दर्शन देण्याचं काम करत आहोत. हे करत असताना लोकांचा प्रतिसाद पाहून जे समोरचे उमेदवार आहेत त्यांचे पती बाळासाहेब असन घोटकुले, त्याचप्रमाणे अविनाश गराडे असन, यांनी चुकीच्या पद्धतीने बाईट देऊन या ठिकाणी समाजामध्ये दोष निर्माण कराय द्वेष निर्माण करायचं काम चालू आहे. निवडणूक ही ज्या घटनेमध्ये लिहिलेली लिहिलेली आहे त्या पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे. आम्ही मी गेली दहा ते पंधरा वर्ष समाजामध्ये काम करतोय. प्रत्येक लहान थोर मंडळी असन सर्वांना त्यांचं दर्शन घेतो. अतिशय नम्रतेने माझ्याशी किंवा मी त्यांच्याशी बोलत असतो. हे करत असताना जर माझ्या विरुद्ध असं जर कोण समोरच्या भाजपचे उमेदवार यांचे पती माझ्या विरुद्ध चुकीची बाईट करून जर समाजामध्ये दोष निर्माण करत असेल तर हे त्यांचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो.
त्यामध्ये रक्षा कलशासोबत साडी वाटप केल्याचं स्टेटस ठेवल्यावरनं तुम्ही बोललेत, नेमकं काय?
आम्ही कुठल्याही प्रकारच्या साड्या या ठिकाणी वाटलेल्या नाहीत. खरं तर दुःख एवढं आहे की ते दुःख शब्दामध्ये निशब्द आहे, एवढं दुःख आहे ते सांगताच येत नाही. आणि त्या भावनेतनं समोरची लोक म्हणतात की तुम्ही साडी वाटपाचा कार्यक्रम करता, पण आम्ही कुठल्याही प्रकारचा साडी वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करत नाही. मला एवढंच सांगायचंय की वाजे परिवार आणि आमचा येवले परिवार अतिशय जवळचा नातेसंबंधातला परिवार आहे. त्यांचं ना आमचं कुठल्याही प्रकारचा वादविवाद या ठिकाणी नाहीये. परंतु हे राजकारण पाहिलं तर आताची परिस्थिती अशी आहे की समोरचे भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांना वाटतं की आपण या ठिकाणी पराभूत झालोय आणि त्याच्यासाठी काहीतरी कटकार कटकारस्थान करून की ह्यांना दोष कसा देता देता येईल हे या ठिकाणी पाहतात.
काय सांगाल नेमकं?
अजितदादांचा असा अकाली जाण्याने पुरा महाराष्ट्र हळहळतोय. आम्ही गावोगावी जाऊन शोकसभा घेतोय, इथं सुद्धा शोकसभा आयोजित केलेली आहे. हे सगळं आमचं आम्हाला एवढं दुःख आहे की असे प्रकार करायला आणि त्याचा विचार करायला सुद्धा आमच्याकडे टाइम नाही. तर अजितदादाच्या दुःखात आम्ही इतकं गाडलं गेलेलो आहे की आम्ही जरी उमेदवार आता ही निवडणूक लढवायला तर पाहिजे, पण लढवताना सुद्धा आम्ही सगळ्या सूचना केलेल्या आहेत. उमेदवार फक्त गावामध्ये जातो, हात जोडतो, कोणची भाषणं नाहीत किंवा काही नाही. आणि अशा अवस्थेत दादांच्या त्या जाण्यामुळं भरभरून प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतोय आणि आम्ही जे ठरवलंय त्या पद्धतीने वागतोय सगळे की आम्ही ही निवडणूक मुळात लढवीतच नाही. लढवीत नाही म्हणण्यापेक्षा दादांचा जो अकाली मृत्यू झालेला आहे त्यामुळं आम्ही इतके हवालदिल झालेलो आहे की काय विचारू नका. फक्त आता ही निवडणूक एक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे आम्ही गावागावात जातोय आणि फक्त हात जोडायचा कार्यक्रम करतोय. तर भांडणं वगैरे ह्या भानगडीचं आम्हाला सुचणारच नाहीत. मनोज काही बोललेलं नाही, पण आता समोरच्या पार्टीने आता कसं आहे, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये हे असे आरोप प्रत्यारोप चालतात, तशा पद्धतीने हा आरोप केलेला आहे. मनोज त्यांना काही बोललेला नाही आणि मनोजच्या मावस भाऊ आहे, अतिजवळचा नातेवाईक आहे, त्यामुळं त्याचं काहीतरी कुणीतरी भांडवल केलंय आणि त्या भांडवलाच्या हिशोबाप्रमाणे ते चाललंय सगळं. पण आम्ही काय त्यांनी जरी काही भांडवल केलं असलं तरी आम्ही त्याला प्रत्युत्तर देणार नाही. आम्ही आपल्या शांत पद्धतीने ही निवडणूक शेवटपर्यंत सात तारखेपर्यंत कसं जायचं एवढंच पाहणार आहे. रामकृष्ण हरी.
काय सांग?
मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांनी या तालुक्यामध्ये केलेला विकास हा विकासाच्या जोरावरती आम्ही या विभागामध्ये लोकांच्या पर्यंत जाऊन मतं मागतोय आणि त्यांचा प्रतिसाद एवढा आहे की गेली सहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी जवळजवळ पाच ते सहा हजार कोटीची विकास निधीची कामं या विभागामध्ये मावळ तालुक्यामध्ये केलेली तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहोत. आणि हेच समोरच्या भाजपची जी लोक आहेत ते फक्त आरोप करतात, तुम्ही कामं काय केली, कामं दाखवा ना तुमची. खरं तर पाहिलं तर अण्णा आणि दादा, दादांनी जो विश्वास अण्णावरती ठेवला त्या विश्वासावरती तालुक्याला जो भरभरून निधी देण्याचं काम अण्णांनी दादांनी या ठिकाणी केलं, त्याच जोरावरती आम्ही मतं मागतोय. आणि खरं तर पाहिलं तर समोरचे उमेदवार आज कुठल्याही थराला जाऊन काहीही बाईट देतात, कुठल्याही प्रकारच्या त्या बाईटला आमचा कुठलाही म्हणजे संबंध नाही, तरी पण ती बाईट देतात. मला एवढंच सांगायचं समोरच्या उमेदवारांना, लोकशाही पद्धतीने तुम्ही निवडणुका लढा. आम्हाला कुठल्याही पद्धत आम्ही कुणालाही कुठल्या पद्धतीचा गैरवर्तन कधीही करणार नाही आणि इथून पुढेही केली नाही. आज तुम्ही जर माझा माझा व्यक्तिगत मी जर विचार केला तर गावातील किंवा परिसरातील कोणत्याही व्यक्तीने मला सांगावं की मनोज येवले माझ्याशी उद्धट बोलला, कधीही पण सांगावं. त्यामुळं समोरच्या व्यक्तींनी काय बोललं हे संपूर्ण चुकीचं आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि समोरचे व्यक्ती म्हणतात की त्यांची पायाखाली माती गेली, वाळू गेली, काय म्हणतात. अरे आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम दाखवा ना करून. तालुक्यातील आमदारांनी जे काम केलं आम्ही तेच लोकांपर्यंत पोहोचवतोय. एवढं बोलतो आणि थांबतो. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
तर तर अजितदादांचा रक्षा कलश रथ हा ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये जे दादांचे चाहते आहेत, दादांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जाते आणि अजितदादांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन केलं जाते. आणि याचमध्ये हे जे दादांचा जो रक्षा कलश रथ आहे, रथ जात असताना साडी वाटप केल्याचाही जो काही आरोप होतोय त्या संदर्भातही या ठिकाणी पैलवान मनोज येवले यांनी त्यांची बाजू सांगितलेली आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.